नमस्कार, सुप्रभात. ही आहे आजची गोष्ट. आज सकाळी एक माणूस उठतो. तो माणूस सामान्य असतो. तो सकाळी उठतो, चहा घेतो, मोबाईल उघडतो आणि पाहतो, विचार करतो, आज कोण कोणासोबत. निवडणुका चालू आहेत, युती आहे, आघाड्या आहेत, पण तो घराबाहेर पडतो. पण एक वास्तव खूप वेगळं दिसतं आपल्याला. रस्ते तेच आहे खड्ड्यासह, ट्रॅफिक तीच आहे हॉर्नसह. आज आपण बघतोय की आज पुण्याचा एअर क्वालिटी इंडेक्स AQI हा जवळपास 300च्या घरात आहे. हवा इतकी भारी झाली आहे की मास्क नाही तर अनुभवच अपूर्ण वाटतो. प्रदूषण वाढलं आहे, श्वास घ्यायला थोडंसं प्लॅनिंग करावं लागतं आहे. सो युती बदलतात, घोषणा बदलतात, पण रस्ते, ट्रॅफिक आणि हवा सगळं ॲज it is. हीच आहे आजची गोष्ट. चला, उद्या भेटूया नव्या विषयासह आजची गोष्टसोबत. तुमचं काय म्हणणं आहे ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.